हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण पाहतोय नवीन अशा किचन टिप्स. या किचन टिप्स तुम्हाला खूप आवडतील याची तर मी खात्री देते, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदाच मला पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि चला तर मग आता आपण पहिल्या टिपला सुरुवात करतोय. तर आता सध्या पावसाळा चालू आहे आणि आपल्याला व्हायरल इन्फेक्शन खूप होतात. सर्दी खोकला असेल किंवा घसा खराब होणं असेल तर अशा बरेचसे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात किंवा सर्दी कधीही होऊ शकते. त्यासाठी ही रेमेडी तुम्ही कधीही करू शकता जेव्हाही तुम्हाला सर्दी किंवा व्हायरल इन्फेक्शन असं काहीतरी होतं. तर त्यासाठी मी एक छोटी वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. त्या अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, सात ते आठ काळी मिरी आणि एक हिरवी विलायची घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपण काळी मिरी आणि हिरवी विलायची सोलून छान बारीक अशी कुटून घेणार आहोत. तर आता इथे काळी मिरी मी का घेतली आहे, कारण की इथे आपण हळद वापरली आणि जिथे हळद असेल तिथे काळी मिरी घ्यावी, कारण की जेव्हाही तुम्ही हळदीसोबत काळी मिरी घेता त्यावेळी हळदीमध्ये असलेलं कर्क्युमिन तुमच्या शरीरामध्ये अगदी व्यवस्थित असं शोषलं जातं जेव्हा तुम्ही त्याच्यासोबत काळी मिरी घेता. त्यामुळे इथून पुढे लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही हळद घ्याल त्यासोबत काळी मिरी घ्यायला विसरू नका. त्यामुळे तुमच्या शरीराला, तुमच्या आरोग्याला त्याचा पुरेपूर असा फायदा होईल. त्यामुळे इथून पुढे लक्षात ठेवा, जिथे हळद असेल तिथे काळी मिरी नक्की घ्या. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून आता हे सगळे पदार्थ मी एकत्र केले, त्यानंतर असं कुटून घेतलं. आणि आता हे थोडंसं जर तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल तर इथे तुम्ही थोडासा मध वापरला तरी चालेल. आणि त्यानंतर अशा छोट्या छोट्या आपल्याला या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि या गोळ्या तुम्ही एखाद्या छोट्याशा बरणीमध्ये भरून ठेवू शकता. आणि साधारण ते पंधरा दिवस ते तीन आठवडे ह्या गोळ्या व्यवस्थित टिकतात किंवा महिनाभरसुद्धा टिकतात, पण फ्रेश बनवा पंधरा दिवसाला किंवा आठ दिवसाला बनवल्या तरीही चालतील, काहीच हरकत नाही. आता या गोळ्या तुम्ही कशा वापरू शकता की जेव्हा जेव्हा तुम्हाला प्रवासाला जायचं आहे आणि वातावरण बदल झाल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला त्रास होतोच, तर त्यावेळी तुम्ही बाहेर कुठं ट्रॅव्हल करत असाल किंवा बाहेर कुठे गेलं असाल त्यावेळी तुम्हाला ह्या गोळ्या खूप उपयोगात येतील. अगदी गरम पाण्यामध्ये असेल तुम्ही ती घेऊ शकता. अगदी गरम पाणी नाहीच मिळालं तर तुम्ही ती जिभेवर ठेवून चघळलं तरी तुमच्या घशाला आराम मिळेल, तुमच्या शरीराला आराम मिळेल. कारण की बाहेर गेल्यानंतर तर या सगळ्या गोष्टी घेणं शक्यच होत नाही. त्यामुळे हा एक बेस्ट पर्याय आहे. जेव्हाही तुम्ही ट्रॅव्हल कराल, प्रवास कराल त्यावेळी ह्या गोळ्या तुम्ही जरूर सोबत घेऊन जा. किंवा सकाळी सकाळी तुम्हाला काढा घ्यायचा आहे आणि एवढे सगळे डबे तुम्हाला खाली काढायचे नाही आहेत, गूळ असेल, सुंठ, काळी मिरी या सगळ्या गोष्टी घ्यायच्या नाही आहेत, तर फक्त एक जस्ट एक गोळी घ्यायची, गरम पाण्यामध्ये टाकायची आणि मस्तपैकी ते गरम पाणी अगदी घोटघोट छान असं प्यायचं. अप घसा छान शेकला जातो आणि त्याचा आरोग्याला आपल्याला फायदा होतो. किंवा एक गोळी तुम्हाला तोही वेळ नसेल तर एक गोळी घेऊन तुम्ही छान अशी चघळत राहा, तुमच्या घशाला आराम मिळेल. जर काही गोळी तुम्हाला लहान मुलाला द्यायची असेल तर एखाद्या चॉकलेटच्या रॅपरमध्ये गुंडाळून द्या किंवा असं जरी खात असेल तरीही द्या. चवीला इतकी वाईट लागत नाही ती गोळी, मुलं आरामशीर खातील मध जर घातला तर काहीच हरकत नाही. तर मला असं वाटतं ही टिप तुम्हाला आवडली असेल.
तर आता पाहूया आपण पुढचे टीप. तर इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला तिखट आणि कमी तिखट तिखट मिरच्या कशा ओळखायच्या त्या आपण पाहतोय. तर इथे तीन प्रकारच्या मिरच्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते. तर मिरचींचा आकारसुद्धा लहान मोठा असा आहे. तर मिरची जेवढी तिखट कमी असते ना ती तेवढी लांबीला जास्त असते, त्यामुळे यावरून तुम्ही अंदाज ठरवू शकता. आणि जशी जशी तिखट होत जाते तसं त्याचा त्याचा रंग डार्क हिरवा होत जातो. त्यामुळे आता इथे मी एक नंबरची जी मिरची दाखवते तुम्हाला, जी अगदी मोठी आहे, ती पोपटी कलर आहे, त्यामुळे ती कमी तिखट आहे, तिखट खूपच कमी आहे. त्यानंतर ही जी दोन नंबरची मिरची आहे त्याचा कलर यापेक्षा थोडासा डार्क आहे, ही थोडी तिखट आहे आणि लांबीला एक नंबरच्या कंपेअरमध्ये ही मिरची थोडीशी लांबीला कमी आहे. आणि तीन नंबरची मिरची लांबीला कमी आहे, कलरला डार्क आहे, त्यामुळे ती जास्त तिखट आहे. तर या ट्रिकने तुम्ही मिरची कुठली कमी तिखट किंवा तिखट हे ओळखू शकता. आता पाहूया आपण पुढची टिप. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन ते चार पनीरचे तुकडे घेतलेत. त्यानंतर तीन ते चार लसूण पाकळ्या, अगदी थोडीशी कोथिंबीर आणि अगदी थोडासा लिंबाचा रस मी घेतला आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच किंवा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दोन चमचे दही टाकलेलं आहे, फ्रेश दही वापरायचं आहे यासाठी. अगदी पाव चमचा आपल्याला काळी मिरीची पूड टाकायची आहे. मिरची टाकलेली आहे हिरवी मिरची, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या अंदाजाने तुम्ही मिरची यामध्ये टाकू शकता. अर्धा चमचा जिरा पावडर टाकून आपल्याला हे मिक्सरला पाणी न टाकताच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला हा सॅलड मसाला किंवा हे डीप तयार झालं. चवीला अतिशय छान लागतं. ज्यांनाही सॅलड आवडत नाही त्यांना सॅलड आवडायला लागेल. पहा इथे मी छान गाजर काकडी हे छान कापून घेतले. अशा प्रकारे छान गोल गोल आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सुद्धा खाऊ शकता किंवा जर असं सॅलड आवडत नसेल तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे जे आपण सॅलड मसाला बनवला आहे, आपण त्याला मसाला म्हणूया किंवा डीप म्हणा तुम्ही, तर किसलेली काकडी, गाजर, बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर, शिमला मिर्च, जेही तुम्हाला आवडतं, बीट आवडत असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि हे व्यवस्थित असं हे तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता सॅलड म्हणून. किंवा त्याचा एक अजून मस्त असा मी एक बेस्ट असा पर्याय सांगते, अजून एक ऑप्शन सांगते. नाश्त्यासाठी सुद्धा असं बनवलं तुम्ही हे सगळे पदार्थ यामध्ये टाकले आणि तुमच्याकडे ब्रेड असतील तर यावर हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं स्प्रेड करायचं आहे. इथे मी व्हाईट ब्रेड घेतले, तुम्ही ब्राऊन ब्रेड घ्या आणि त्यानंतर हे एकावर एक ब्रेड ठेवून अशा प्रकारे हे सँडविच आपलं अगदी झटपट तयार होतं. एकदा जर का हे डीप बनवून ठेवलं तर काम खूप सोपं होतं. तर पाहूया पुढची टिप. तर इथे मी चिंचा घेतल्यात आणि चिंचांमधल्या बिया ज्या असतात आपण ज्याला चिंचोके म्हणतो त्या काढून घेतल्यात. आणि आता चिंचा आपल्याला वर्षानुवर्ष टिकण्यासाठी कशा स्टोअर करायच्या, तर इथे पहा मी काचेची बरणी घेतली आणि इथे खडे मीठ घेतलं आहे. सुरुवातीला काचेच्या बरणीमध्ये मी खडे मीठ टाकलं, त्यानंतर एक लेअर चिंचेचा टाकला, त्यानंतर असंच मी ही प्रोसेस फॉलो करत गेले. एक लेअर चिंचेचा आणि एक लेअर खडे मिठाचा असं करून ही बरणी मी पूर्ण अशी भरून घेतली आणि ही अगदी वर्षानुवर्ष तुमची चिंच बिलकुल खराब होत नाही, कारण कारण ते आपण काचेच्या बरणीमध्ये ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे खूप दिवस टिकते. आता तुम्हाला असं स्टोअर नसेल करायचं तर अजून एक पद्धत मी तुम्हाला सांगते. तर इथे अजून शिल्लक आहे चिंच, त्यामध्ये मी खडे मीठ असं टाकून घेतलं आणि खडे मीठ टाकून ते अगदी व्यवस्थित असं या चिंचांमध्ये लागलं जाईल व्यवस्थित असं आपल्याला हे मळून घ्यायचं एक प्रकारे अगदी हलक्या हाताने असं, जेणेकरून ते मीठ जे आहे ते त्याला चिकटलं चिकटायला हवं. तर शक्यतो आपल्याला काचेची बरणी एखादी वापरायची किंवा एखादी प्लास्टिकची बरणी तुम्ही वापरू शकता. स्टीलमध्ये तुम्हाला हे स्टोअर करून ठेवायचं नाही आहे, त्यामुळे तुमचा स्टीलचा डबा खराब होऊ शकतो. आता हे सगळं असं व्यवस्थित एकजीव केलेलं आहे आणि त्यानंतर असे लाडू बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी पहा एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे आणि त्यामध्ये हे स्टोअर करते आहे. तर अशा प्रकारे हे मीठसुद्धा शिल्लक राहिलेलं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर का तुम्ही मीठ लावून चिंच साठवली तर अगदी दीड ते दोन वर्षापर्यंत तुमची अगदी चिंच जशीच्या तशी राहील, खराब होणार नाही. तर वळूया आपण पुढच्या टिपकडे. पुढची टिप तर खूपच अशी स्पेशल आहे, नक्की तुम्हाला आवडणार आहे याची तर मला खात्रीच आहे, कारण की सगळ्यांना स्किन प्रॉब्लेम खूप असतात. तर स्किन प्रॉब्लेमवर अगदी उपयोगी अशी ही रेमेडी आहे. तर इथे मी तांब्याचं ताट आणि तांब्याचाच ग्लास घेतला आहे. तर यासाठी रिक्वायरमेंट अशी आहे की तुम्हाला तांब्याचाच ग्लास किंवा हे दोन्ही भांडे तुम्हाला तांब्याचे असायला हवे, ही एक महत्त्वाची टीप आहे. तर त्यामध्ये आपल्याला अगदी प्युअर असं तूप टाकायचं आहे, कारण की हे मी घरी बनवलं आहे त्यामुळे मी याला प्युअर म्हणू शकते. जेव्हा तुम्ही बाहेरून तूप आणता त्यावेळी काहीही गॅरंटी नसते की ते प्युअर असेल, आणि जर का तुम्हाला अगदी प्युअर असं गिरगाईचं तूप मिळालं तर ते अगदी बेस्ट आहे यासाठी. तर आता आपल्या यामध्ये अगदी थंड असं पाणी टाकायचं आहे. मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड करायला, ते पाणी मी इथे वापरलं आणि आपल्याला हे असं गोल गोल शंभर वेळा असं फिरवायचं आहे. तर आपण बनवत आहोत शतधोतघृत, म्हणजे शंभर वेळा धुतलेलं तूप. ती एक रेमेडी होते स्किन प्रॉब्लेमवर. आणि आता हे शंभर वेळा तुम्ही असं गोल गोल फिरवलं आणि त्यानंतर जे पाणी शिल्लक राहतं ते तुम्हाला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पाणी काहीही उपयोगाचं नाही आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे की हे शंभर प्रत्येक वेळी पाणी टाकायचं, शंभर वेळा आपल्याला फिरवायचं आणि असं आपल्याला दहा हजार वेळा करायचं आहे. आणि तेव्हा ही रेमेडी तयार होते जी सगळ्या स्किन प्रॉब्लेमवर अगदी रामबाणाचा उपाय आहे. तर आता हे कधी करायचं तर पौर्णिमेच्या दिवशी अगदी मंत्र उच्चारण लावून जर केलं तर अजूनच बेस्ट. तुम्ही ज्याही देवाला मानत असाल त्या देवाचं तुम्ही मंत्र लावू शकता किंवा तुम्ही स्वतः म्हणू शकता. अशा मंत्र उच्चारणात पौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे, कारण की पौर्णिमेच्या दिवशी एनर्जीज खूप हाय असतात, चांगल्या असतात, त्यामुळे त्या दिवशी हे करावं. आणि त्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवलं आहे. अगदी तुमची ऑइली स्किन असेल, ड्राय असेल, सेन्सिटिव्ह असेल किंवा कॉम्बिनेशन असेल, कुठल्याही स्किनसाठी हे चालतं. अगदी ऑइली स्किनवालेसुद्धा याला लावू शकतात. अशी ही रेमेडी बनवून तयार होते. तर नक्कीच खूप इफेक्टिव्ह आहे आणि मी त्या हाताला तुम्हाला लावून दाखवते. पहा, अगदी हातावर मस्त अशी चमक आलेली आहे.
तर हजारो वर्ष जुनी ही रेमेडी आहे आणि इफेक्टिव्ह आहे. ज्यांनाही स्किन प्रॉब्लेम आहेत त्यांना हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा उपयोग होईल आणि नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि फक्त आता तुम्हाला एक टिप आहे की ते तुम्ही फक्त ओठांवर लावू नका, ओठांना वगळता तुम्ही दुसरीकडे लावू शकता. मला वाटतं ही टिप तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर वळूया आपल्या शेवटच्या टिपकडे. तर इथे आहेत हे मक्याचे दाणे आणि आता इथे पातेल्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये हे मक्याचे दाणे मी टाकलेले आहेत. तर मक्याचे दाणे मी थोडेसे मला खराब वाटत होते, धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी टाक टाकते आता धुतलेले. तर आता आपल्याला काय करायचं आहे की या दिवसामध्ये मक्याचे दाणे अगदी स्वस्त मिळतात, त्यामुळे तुम्ही हे साधारण सात ते आठ महिन्यांसाठी व्यवस्थित असे फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकता. तर हे मक्याचे दाणे तुम्ही या दिवसात नक्की असे बनवून ठेवा. अगदी वेळोवेळी तुम्हाला जर कॉर्न चाट बनवायची असेल किंवा पिझ्झामध्ये याचा उपयोग होतो, तर अशा बऱ्याचशा कारणासाठी तुम्हाला हे दाणे उपयोगात येतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे फ्रोझन करून ठेवू शकता. फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत, एका बरणीमध्ये मी ठेवलेत आणि या प्रकारे तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकता. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.